नमस्कार, श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे झटपट आणि स्वादिष्ट रवा उपमा रेसिपी. ही रेसिपी खूप सोपी असून केवळ 10-15 मिनिटात तयार होते. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा हलक्या जेवणासाठी उत्तम पर्याय आहे. कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर करूया रवा उपमा. त्यासाठी साहित्य लागणार आहे 1 कप रवा, 2 चमचे तेल, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, 5-6 कढीपत्त्याचे पानं असली तर, 1 मध्यम कांदा चिरून, 1-2 हिरव्या मिरच्या चिरून, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, 2 कप गरम पाणी, कोथिंबीर आणि लिंबू असेल तर. सर्वप्रथम एक कढईत रवा 4-5 मिनिटं हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्या आणि बाजूला ठेवा. आणि आता त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालून तेल तापल्यावर मोहरी घाला. मोहरी तडतडल्यावर जिरे, हिंग, चिरलेल्या हिरव्या मिरच्या घाला. त्यावरच कांदा पारदर्शक होईपर्यंत परता. टोमॅटो घाला, तुम्हाला आवडत असेल तर, नाहीतर ऑप्शनल आहे. आता हवं असेल तर अर्धा चमचा तिखट घाला, तिखट आवडत असेल तर. आमच्या इथे तिखट आवडतं म्हणून मी अर्धा चमचा तिखट टाकत आहे. आता अर्धा चमचा हळद घाला आणि चवीपुरतं मीठ घाला, 1 चमचा साखर आणि रवा, भाजलेला रवा घालून चांगलं मिक्स करून घ्या. आता गरम केलेलं पाणी त्यात लागेल तसं घाला. पाणी घालून छान मिक्स करून घ्या आणि रव्याला एक वाफ येऊ द्या. एक वाफ आल्यानंतर उपमा तयार आहे.